श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आपण आजचा नवीन व्हिडिओ सुरू करूयात. आज आपण बघणार आहोत कोल्ड कॉफी व्हर्जन टू. आपण लास्ट व्हिडिओमध्ये बघितली होती कोल्ड कॉफी एक वेगळ्या पद्धतीने. आज आपण नॉर्मल मिक्सरच्या भांड्यात ब्लेंडिंग जारमध्ये आपण बघणार आहोत. आपल्याला लागणार आहे ब्लेंडिंग जार, मिक्सरचं भांडं, कॉफी, चॉकलेट सिरप, दूध, फ्रीजमध्ये थंडगार दूध हवं आहे, पाणी हवं आहे, कॉफी, साखर आणि बर्फाचे तुकडे, आईस क्यूब्स आपल्याला हवेत. आता आपण या ब्लेंडिंग जारमध्ये कॉफी टाकूयात. पुन्हा तुम्ही किती कप आता कोल्ड कॉफी बनवणार आहात त्यावर तुमचं प्रमाण ठरेल. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या प्रमाणात तुम्ही टाका. जनरली एक कप कोल्ड कॉफीसाठी एक चमचा कॉफी, दोन चमचे साखर असं प्रमाण आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी आता ब्लेंडिंग जारमध्ये कॉफी घेतली आहे, साखर टाकली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत बर्फाचे तुकडे, आईस क्यूब्स आपण घालूयात. तुम्हाला जितकं थंडगार हवं आहे तुम्ही जितकं घेऊ शकता त्या तितक्या थंड याच्यामध्ये तुम्ही तेवढे आईस क्यूब्स घाला. त्यात जरा आपण पाणी घालायचं आहे, फार पाणी घालायचं नाही आहे. थोडं हे सगळं मिश्रण एकजीव होण्यासाठी आणि ते त्याचा छान फेसाळून निघण्यासाठी तेवढंच पाणी आपल्याला घालायचं आहे. बघू शकता तुम्ही खूप छान पद्धतीनं ते एकजीव झालेलं आहे. आणि मिक्सरमध्ये तुम्ही फिरवताना तुम्ही डाव्या हाताला थोडंसं फिरवायचं आहे, थांबायचं आहे, पुन्हा फिरवायचं आहे, थांबायचं आहे, असं करायचं आहे. तर आपण आता दूध घातलं होतं आणि दूध घालून आपण पुन्हा फिरवलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घट्टपणा येण्यासाठी आईस्क्रीम घालायचं आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये आईस्क्रीम एक तर व्हॅनिला फ्लेवर घालू शकतात किंवा चॉकलेट फ्लेवर, तुम्हाला कुठलं आवडतं आहे. स्ट्रॉंग हवं असेल तर तुम्ही आईस्क्रीम फ्लेवर घाला किंवा तुम्ही आईस्क्रीम आणि व्हॅनिला हे दोन्ही फ्लेवर त्यात घालू शकता. बघू शकता आता आपण याच्यामध्ये फक्त व्हॅनिला फ्लेवर घेतलेला आहे आणि आता आपण छान फिरवून घेऊयात. बघा खूप छान पद्धतीनं ते मस्त एक घट्टपणा त्याला आलेला आहे, छान एकजीव झालेला आहे. आता आपण आपला ग्लास रेडी करूयात. पुन्हा आपण घेणार आहोत चॉकलेट सिरप. चॉकलेट सिरपने आपण आपला ग्लास डेकोरेट करून घेऊयात, जेणेकरून दिसायलाही खूप छान दिसेल आणि मुलांनाही आवडतंच. जितकं ते चॉकलेटी लागेल, जितकं ते टेस्टी लागेल तितकं मुलांना ते आवडतंच. आणि दुसरी गोष्ट, तुम्ही जितकं छान पद्धतीनं ते प्रेझेंट कराल, कुठलंही डिश असेल, खाण्याची असेल, पिण्याची असेल, काही असेल, तुम्ही जितक्या छान पद्धतीनं तुम्ही प्रेझेंट कराल, डोळ्यांना आवडलं की ते अर्धं तिथे तुम्ही पास झालेले असतात. तुम्हाला तिथे अर्ध्या अर्धं तुम्ही बाजी मारलेली असते. डोळ्यांना आवडलं तर तुम्हाला खायला किंवा प्यायला ते नक्की आवडतं, हे कधी पण लक्षात ठेवा. आपण आता हे ब्लेंड केलेली कॉफी त्यात घातली आहे, आईस क्यूब्स घातलेत आणि पुन्हा आता आपण वरून आईस्क्रीम घालूयात.
आईस्क्रीमचा स्कूप घालूयात. माझा आता हा ग्लास मी नॉर्मल साईजचा घेतला आहे, त्याच्यामुळे मी एकच स्कूप घालते आहे. तुम्हाला जर का हवं असेल, तुम्ही मोठा ग्लास घेतला असेल, दोन दोन क्यूब घाला, दोन स्कूप घाला, काही हरकत नाही आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने तुमच्या आवडीनुसार सर्वच तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकतात, प्रमाण कमी जास्त करू शकतात. आणि आता आपण छान मला वरून डेकोरेट करण्यासाठी कॉफी पावडर घालणार आहोत. मी असेच मोठे मोठे चंक्स कॉफीचे घातलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हातात घेऊन चिमटीनं ती चुरून अशी वरून छान त्याची पावडर भुरभुरू शकतात. आप आपली कोल्ड कॉफी तयार आहे. किती छान दिसते मस्त, आणि प्यायलासुद्धा खूप छान यमी आणि खूप छान क्रीमी झाली होती. नक्की करा, झटपट होणारी आहे. कधीही केव्हाही कोणीही पाहुणा आला तर तुम्ही नक्की पटकन करू शकतात अशी कॉफी आहे. चला तर मग आपला व्हिडिओ इथे संपवूयात. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि नक्की सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, मला तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटत आहेत.